नमस्कार मित्रांनो, आता आपण आलोय वरदान 50-50च्या जुन्या दावणीला, ज्या ठिकाणी वरदान संपूर्ण घडला आणि ज्याला वरदाननी घडवला असे खूप अशी मंडळी देखील आता इथे आहेत. परंतु आता सध्या दादा कॅमेरा समोर आहे. दादा, नाव काय सांगाल तुमचं?
ज्ञानेश्वर काशीनाथ तांबे.
तर दादा, काय सांगाल, आज वरदान एवढं नाव तुमचं जगप्रसिद्ध केलंय त्याबद्दल?
वरदानने खूप मोठं नाव केलं आमचा. छोटा असताना आम्ही त्याचं पालनपोष भरपूर केला.
तर दादा, वरदान वरदानला नक्की कुठून खरेदी केला होता तुम्ही?
ते वासरू होता. त्याला आम्ही कुशेगाववरनं केला होता.
तर दादा, कशारीत्या वरदानला तुम्ही ट्रेनिंग वगैरे दिली?
ट्रेनिंग छोटा असताना त्याला घोड्यामध्ये ट्रेनिंग केली आम्ही.
आणि दादा, वरदाननी म्हणजे खूप अशा मोठ्या मोठ्या शर्यती केल्या, तर कशा म्हणजे नामांकित शर्यत तुमच्या आठवणीतली वरदानची?
मोठ्या मोठ्या केल्या आम्ही सगळ्या.
तर दादा, आता वरदान नंतर आता तुमच्या दावणीला किती बैल आहेत एकूण?
आता तुटला 8 आहेत.
तर दादा, काय हा कुठला वासरू आहे?
यो सम्राट जे.
तर दादा, काय देण्यासाठी सर्व वासरं आहेत का?
सगळी देण्यासाठी.
याचं नाव काय? सम्राट.
सम्राट.
आणि नंतरला आता हा एक कुठला वासरू आहे?
हा दगडू.
हा दगडू शेठ का? ह्याला देखील कसा चाललाय याचा सराव वगैरे?
हा चांगला आहे, वर्धन गतनीच आहे.
सेम टू सेम वरदानच्या आणि आता ह्या साईडला कुठला वासरू आहे?
सेम टू सेम. हा आहे भुंगा, छोटा भुंगा.
छोटा भुंगा आहे का? तर हे सगळी वासरं आता नंतरला म्हणजे मोठी झाल्यावर विकण्यासाठीच आहेत का?
सगळी विकण्यासाठी.
तर मित्रांनो, पाहू शकता, एक भुंगा एक आहे, हा दगडू शेठ, हा कमांडो, हा दगडू शेठ आहे, नंतरला हा एक सम्राट. आणि अजून तुम्हाला पुढे देखील दाखवतो. तर दादा, याचं नाव काय आहे वासराचं?
ग्लास.
लास. हा देखील विक्रीसाठीच आहे का?
विक्रीसाठी.
आत्ताच खरेदी केली का याला?
आताच खरेदी केली आम्ही.
आणि मग आता हा वासराचं नाव काय?
त्याचं नाव काय? स्वप्ना.
तर मित्रांनो, स्वप्न आहे का?
हा स्वप्न आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, अशी खूप अशी नामांकित वासरं देखील दादांच्या दावणीला आहेत. आणि खूप त्या सर्व करून पब्लिकची वासरं जास्त विकता का?
पब्लिकचीच आम्ही ठेवतो सगळी.
त्यांना कसं काय ट्रेन करता पब्लिकच्या वासरांना?
घोड्यामध्ये.
घोड्यासोबत पलवून ट्रेन करता का? तसंच बघू शकता मित्रांनो, घोडा देखील आहे इथे त्यांच्या ट्रेनिंगसाठी वगैरे. आणि दादा, हा कुठला?
हा बारका वरदान.
हा छोटा वरदान का?
हा छोटा वरदान. गेल्या वर्षी चालू झाला तो. हे छोटा वरदान.
तर मित्रांनो, पाहू शकता, हा एक छोटा वरदान. तर दादा, तुमचा घोडी देखील आहेत, तर तुम्ही फेरे वगैरे साठी देता का घोडे?
सगळे फेऱ्यासाठीच.
घोडीचा फेरा दुसऱ्यांना देऊ शकता का असं?
देतो ना.
दादा.